देशभरामध्ये लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीची सुरुवात झाली आहे. भारतीय संविधानानं गरीब श्रीमंत असा भेद न करता देशातील सर्व नागरिकांना मतदानाचा हक्क दिलाय. अनेक जण मतदानाचा दिवस सुट्टीचा दिवस म्हणून एन्जॉय करतात, मात्र या कोल्हापूर जिल्ह्यातल्या 110 वर्षांच्या आजीबाईंनी आतापर्यंत झालेल्या सर्व लोकसभेच्या निवडणुकीत मतदान केलेलं आहे आणि जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत मतदान करणारच असा निर्धारही त्यांनी केलाय. पाहूयात या रिपोर्टमधून.
कोल्हापूरच्या कोथळी गावातील 110 वर्षांच्या या आहेत वालूबाई पाटील. चेहऱ्यावर आज सुरकुत्या पडल्या आहेत, हातातही काठी आहे आणि डोळ्यांनी अंधुक दिसतंय. पण आजही या डोळ्यात लोकशाही भक्कम करण्याचं स्वप्न आहे. पहिल्या लोकसभा निवडणुकीत कोथळी गावात 700 मतदारांची नोंद झाली होती. त्यामध्ये वालूबाई यांचाही समावेश होता. 25 ऑक्टोबर 1951 पासून आजपर्यंत म्हणजेच 17व्या लोकसभा निवडणुकीत आपला मतदानाचा हक्क त्यांनी बजावलेला आहे.
मग तुम्ही सगळ्या निवडणुकीला मतदान केले जाऊन, चुकवायला नाही?
हो हो. नाही बाई,
हा, चुकवायचं नसते ते.
नाही नाही.
आजवर झालेल्या मतदानाच्या प्रक्रियेबद्दल देखील वालूबाई आवर्जून सांगतात. आधी मतदान कसं केलं जात होतं याचं चक्क प्रात्यक्षिक देखील त्यांनी करून दाखवलं. छोटीशी चिठ्ठी, त्यावर विविध पक्षांची चिन्ह आणि त्याची घडी कशी घातली जायची हे सगळं आजही त्या करून दाखवतात.
असं बघायचं,
हा, शिक्का मारायचा. हा
असं करायचं.
हा, आणि मग हा
झालं करून की अशी घडी लावायची, मग अशी घालायची आणि अशी घालून अशी सोडायची.
हा
वालूबाई पाटील म्हणजे मतदानाच्या दिवशी मतं न टाकता सुट्टी एन्जॉय करणाऱ्यांसाठी एक चपराकच आहे. लोकशाहीची ऊर्जा म्हणजे वालूबाई असं म्हटलं पाहिजे. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रशासनानं देखील अशा मतदारांचा विचार करून त्यांच्यासाठी खास सुविधा दिल्या पाहिजेत, जेणेकरून असे वृद्ध लोक मतदान करतीलच, शिवाय मतदान करण्यास टाळणारे देखील मतदानासाठी बाहेर पडतील.
तो प्रचार कसा होता, प्रचाराला नेमकी कशी लोक यायचीत, काय सांगायची, नेमकी चिन्ह कुठली कुठली होती, त्यावेळी नेमके काय अजेंडे होते, शेतकऱ्यांना डोळ्यासमोर ठेवून त्यावेळीचा प्रचार आहे तो असायचा, त्यावेळीचे पक्ष आहेत ते शेतकऱ्यांना डोळ्यासमोर ठेवून आपले काम करायचे, ह्या सगळा इतिहास या आजीबाई आपल्याला समोर सांगितलेला आहे. कॅमेरामन सुनील काटकर सह विजय केसरकर, TV9 Marathi, Kolhapur.
देशभरात हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.